नमस्कार, स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आज एका भक्ताने आपल्याला अतिशय सुंदर असा अनुभव शेअर केलेला आहे. त्यांचे लग्न जमत नव्हते आणि त्यांनी शंकर महाराजांची आराधना केली, म्हणजे साक्षात स्वामी समर्थ महाराजांची आराधना केली, सेवा केली आणि त्यांना अगदी 2 महिन्यातच त्यांना अनुरूप असं स्थळ आलं आणि त्यांचं लग्न होऊन गेलं. बघा, जी गोष्ट आपण कधी कल्पनाही करू शकत नाही ती गोष्ट आपल्याला जर अचानक मिळाली तर त्याचा आनंद असा काही अगणितच असतो, म्हणजे आपल्याला गगनात मावत नसतो असा राहतो. तर असाच काही या ताईंचा अनुभव आहे. तो अनुभव तुम्ही शेवटपर्यंत ऐका. पण त्या अगोदर जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग आपण ताईंच्या अनुभवाला सुरुवात करूया. त्या ताई सांगतात की त्या ताईंच्या शब्दात आपण अनुभव बघूया. एकदा मेहेंदळेच्या वाड्यात महाराज आले असता तेव्हा एक चिंताग्रस्त इसम महाराजांकडे आला होता. त्याच्या मुलीचे लग्न काही केले जमत नव्हते, त्यामुळे तो खूप त्रस्त होता. त्याने आपली विवंचना महाराजांना सांगितली. तेव्हा महाराज म्हणाले, अरे मी ज्योतिषी नाही. हे महाराजांचे शब्द ऐकताच त्याचा चेहरा खिन्न झाला. त्याचा गांजलेला चेहरा बघून महाराजांना त्याची दया आली. महाराजांनी तेथे असलेली तुकाराम महाराजांची गाथा हातात घेतली व त्यातले एक पान उघडले. त्या पानावर काय लिहिले आहे ते श्री भालचंद्र देवांना वाचण्यास सांगितले. तो अभंग देवांनी वाचून दाखवला. भूत भविष्य वर्तमान सांगे जाणती शकून आम्हा त्याचा अवघाची कंटाळा हा अभंग वाचून झाल्यावर देव महाराजांना म्हणाले, महाराज, हा इसम खूप गाजले आहे. त्याची चिंता घेऊन तो आपल्याकडे ज्योतिषी समजून आला नाही. आपण संत आहात, ज्ञानी आहात, आपली कृपा व्हावी व त्या कृपा प्रसादाने त्याची समस्या सुटावी या हेतूने याचना करण्यासाठी तो आपल्याकडे आला आहे. ज्योतिषी फक्त नशिबात काय लिहिले आहे ते सांगतात, कर्मात बदल करणे त्यांना जमत नाही. आपण कर्मभोग बदलणारे आहात. हे ऐकल्यावर महाराज हसले आणि म्हणाले, अरे सांग त्याला, त्याच्या मुलीचे लग्न 2 महिन्यात होईल. महाराजांचे हे बोल ऐकल्यावर तो इसम आनंदाने घरी गेला. 2 महिन्यात त्याच्या मुलीला उत्तम स्थळ मिळाले व तिचे लग्न झाले. नंतर तो इसम आपल्या मुलीला व जावयाला घेऊन महाराजांच्या दर्शनास आला. बघा, जेव्हा तुम्ही महाराजांची सेवा करता तेव्हा नक्कीच तुमचे जे काही प्रारब्धाचे भोग असतात ते भोगल्याशिवाय, म्हणजे ते प्रारब्धाचे भोग असतात ते संपूनच तुम्ही म्हणजे तुमचे पूर्ण जे काही कर्म आहेत, प्रारब्धाचे भोग आहेत ते संपतात आणि तुमची इच्छा पूर्ती होते. जेव्हा तुम्हाला म्हणजे स्वामींच्या सेवेचा मार्ग मिळतो तेव्हा नक्कीच तुम्हाला त्या गोष्टीतून म्हणा किंवा त्या आयुष्यात जेव्हा तुम्ही काही एखादी गोष्ट करता आणि ती तुमची इच्छा पूर्ण होत नाही तेव्हा त्यामागे काही ना काहीतरी कारण असतं, म्हणूनच त्या गोष्टीला विलंब होत असतो, उशीर होत असतो. कारण कसं आहे, आपण म्हणतो की माझी इच्छा ही आज सेवा केली की उद्या लगेच पूर्ण व्हायला पाहिजे, पण असं नाही आहे. ती इच्छा पूर्ण होण्यासाठी काही जी काही आपल्यात म्हणजे अडथळे असतात, अडचणी असतात, त्या आपल्याला ओळखता येत नाहीत, पण त्या महाराजांना माहिती असतात, त्या स्वामींना माहिती असतात आणि त्याच्यासाठीच आपण सेवा करतो की आपल्या अडचणी दूर व्हाव्यात आणि आपली इच्छा लवकरात लवकर पूर्ण व्हावी. आपण म्हणतो खूप वर्षापासून मी स्वामी सेवेत आहे, खूप वर्षापासून मी इथे आहे तिथे आहे, पण असं नसतं. आपल्या प्रारब्धाचे जे काही भोग आहेत ते पूर्णपणे भोगल्याशिवाय आपल्याला त्या गोष्टीची इच्छापूर्ती होत नाही आणि आपली ती इच्छा पूर्ण सुद्धा होत नाही. खरंच म्हणजे महाराजांची लीला ही अगाध आहे. अजून दुसऱ्या एका भक्ताचा अनुभव जर आपण स्वामींच्या शब्दामध्ये ऐकला तर बघा, सकाळी 7च्या सुमारास स्वामी महाराज रामाच्या मंदिराजवळ एक लिंबाच्या झाडाखाली बसले होते, तर सोबत चोळप्पा सुद्धा होते. झाडावरून चिवचिव असा आवाज येत होता. स्वामी उठून उभे राहिले आणि बघितले तर एक चिमणी चिवचिव करत जणू काही स्वामींच्या सोबत बोलत होती. स्वामींनी तिच्याकडे बघताच चिमणी अधिक चिवचिव करून तिचा आनंद व्यक्त करू लागली. तेव्हा स्वामी हसले आणि बोलले, अगं चिवताई, आम्ही गावात जाऊन येतो, तोपर्यंत तू इथेच थांब, इथून हलू नको. त्यानंतर वाडी नावाच्या गावी गेले. चोळप्पा सर्व प्रकार बघत होते. स्वामी आणि चोळप्पा साधारणतः 12 वाजेच्या सुमारास वाडीहून पुन्हा परत आले. स्वामी त्या लिंबाच्या झाडाखाली आले. आश्चर्य दिसले. सकाळी 7 ते 12 वाजेपर्यंत ती चिमणी तिथेच बसलेली होती. चोळप्पाचे डोळे मात्र आश्चर्याने भारावून गेले होते. स्वामी पुन्हा त्या चिमणीजवळ गेले आणि बोलले, अगं चिवताई, तुला भूक लागली असेल ना, जा आता, जा इथून. असे बोलता चिमणी भुरकट उडून गेली. आता मात्र चोळप्पा स्वामींचा परब्रह्मत्वाचा अधिकार समजला आणि स्वामींचे गुणगान गात स्वामी चरणी नतमस्तक झाला. बघा, ह्या गोष्टीतून मला तुम्हाला फक्त एकच सांगायचंय की हे विश्वनियंता स्वामी चराचरात फक्त स्वामी सत्ता आहे. या सत्तेची सतत जाणीव असू देत आणि आपल्या जाणीव असून आपण आपल्या आयुष्याचं सोनं करू शकतो की नाही. बघा, खरंच स्वामींची लीला ही अगाध आहे. अशाच प्रकारच्या भरपूर लीला स्वामींनी आपल्या म्हणजे ह्या सत्याची सतत जाणीव असू दे आणि अहंकार रहित तुझी सेवा करून घे असे आपल्या मनामध्ये म्हणजे अगदी पक्ष्यांमध्ये सुद्धा स्वामींचा वास आहे आणि जी पक्ष्यांची भाषा आहे ती फक्त आणि फक्त स्वामींना समजते, आपल्याला नाही. कारण जेव्हा आपण स्वामींच्या सानिध्यात असतो, स्वामींच्या सेवेत असतो, तेव्हा आपल्याला जे अर्थ समजत नाहीत त्या गोष्टींचे सुद्धा आपल्याला जी भाषा समजत नाही त्या भाषेचे सुद्धा आपल्याला अर्थ समजायला लागतात. उदाहरणार्थ की आपण जर जेव्हा एखादा तुमच्यासोबत संस्कृत बोलत असेल, पण तुम्हाला जर तुमच्या डोक्यावरती जर स्वामींचा हात असेल, तुम्ही जर ज्ञानरूपी असाल तर तुम्हाला त्या गोष्टीचा सुद्धा अर्थ उमगत असतो. कारण खरंच स्वामींची लीला ही अगाध आहे. जेव्हा स्वामी तुमच्या पाठीशी असतात तेव्हा नक्कीच तुमच्या आयुष्याचा उद्धार झाल्याशिवाय राहत नाही. असेच खूप काही लीला स्वामींनी सगुण रूपामध्ये असल्यावरती घडवल्या होत्या, अक्कलकोटमध्ये घडल्या होत्या. आणि स्वामी नेहमी म्हणायचे की मला चमत्कार करायला आवडत नाही, पण स्वामी भक्तांची सेवाच एवढी प्रगट असायची की त्यांना स्वामींना अनुभव द्यावाच लागायचा, स्वामींना चमत्कार करावाच लागायचा. आणि याच्यातूनच अनेक लाखो करोडो सेवेकरी घडत गेले आणि स्वामींवरती त्यांचा विश्वास बसत गेला. आणि आज स्वामींची सेवा करण्यासाठी खूप म्हणजे इतके भाविक अक्कलकोटला जातात, घरी सेवा करतात, केंद्रात, मठात. त्यांना जसजसे स्वामी अनुभव देतात तसतशी त्यांची इच्छाशक्ती वाढत जाते, तसतसा त्यांचा दृढ विश्वास वाढत जातो आणि स्वामींवरती त्यांची आणखीन श्रद्धा वाढते, विश्वास बसतो. बघा, आपल्या अडचणी तुम्हाला जर एखाद्याने मदत मागितली किंवा एखाद्याने तुम्हाला दुःख सांगितलं की बाबा मी खूप दुःखात आहे, मी खूप अडचणीत आहे, मला याच्यातून काहीच मार्ग मिळत नाही, तर तुम्ही एकदा तरी त्याला स्वामींच्या सेवेचा मार्ग समजावून सांगा. त्याला सांगा तुम्ही की तू काहीच टेन्शन घेऊ नको, तुझे सगळे प्रॉब्लेम सुटतील, तू सगळ्या अडचणीतून दूर होशील. तू फक्त स्वामी समर्थ महाराजांच्या एकदा केंद्रात जा, मठात जा, स्वामींना तू शरण जा आणि तुझं जेवढं काही दुःख आहे तेवढं तू स्वामींना सांग, बघ त्याच्यातून तुला मार्ग मिळतो की नाही. आणि तुम्ही जो तो स्वामींपर्यंत पोहोचवण्याचा जो मार्ग सांगितलाय ना, तोच मार्ग त्याला त्याच्या आयुष्यात प्रकाश आणून देतो, त्याच्या अडचणी दूर करतो. आणि एकदा का त्याच्या अडचणी दूर झाल्या तर तो त्याच्या चेहऱ्यावरचं जे हास्य असतं, त्याला त्याची इच्छा जी पूर्ण झालेली असते, तोच खरा आपल्यासाठी आशीर्वाद असतो. आणि आपल्यासुद्धा म्हणजे त्याचा जो आशीर्वाद असतो, त्याची जी दुवा असते ती आपल्या कामी येते. म्हणजे आपल्याला दुसऱ्यांकडून चांगले आशीर्वाद मिळाले पाहिजेत किंवा त्याच्या एखाद्याच्या चेहऱ्यावर हास्य आणण्यासाठी सुद्धा खूप मोठं नाव कमवावं लागतं. कारण खरंच स्वामींची लीला ही अगाध आहे. स्वामींच्या लीलेमध्ये एक म्हणजे स्वामी नकळत घडून जातात, आपल्याला कळत सुद्धा नाही की ती आपली इच्छा पूर्ण झालेली असते म्हणून. बघा, खरंच हे अनुभव तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून नक्की सांगा. आवडले असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.